चला.
ए मंत्र म्हण की ओम भट.
बॅग आणलाय, आमच्या समोर नाटक दाखवायलाय.
चल बस बस.
अरे मला
लाटा तर सांगा, लाटा तर सांगा.
आता घरला जाईल का फिरायला कुठं?
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर जय सर मित्रांनो, कसं काय निवांत? तर भावा आता मी काम करायला जस्ट आणि माझ्या मित्राचा फोन आला की खेळा म्हणतो फिरायला येणार काय.
राम राम भाई सारे ने आज
तर आज गुरुवार आहे आणि काम चालू होतं, तर मला म्हटलं आहे की नाही आता यायला लागतंय आणि कुठं तर जायचं जायचं तर माहीत तर पुण्याला म्हणतो कोल्हापूरला जायचं म्हटल्यास पन्हाळ्याचा किल्ला नाही तिथं बघायचं जरा, तर जरा नाही आपल्या कोकणात जरा फिरून यायचं जरा. हां तर आता आम्ही जाणार आहे. हे दोन कार्यकर्ता आला, ती लाजून नाही आपली विषय कडे नाही आपला
यायला टाकोड्यात आलाय.
टाकोड्यात गाडी कुठं लावणार आहे?
गाडी सोड. गाडी R15 त्याची.
ए ती गाडी मला जमेल काय? नाही, मी याच गाडीवर बसतो. मी कुठं?
तू बसणार आहे? नाही, त्याची गाडी मारुती आहे,
तू बस किती गाडी तू घे.
आधी तू ती गाडी घे, आम्ही दोघे यायला बसतो.
तू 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 तू.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
यो यो माझा चौथी मित्र आहे यो, बेस्ट फ्रेंड.
चौथीला नाही रे, पहिले पण सांगाय याला.
बालवाडी बालवाडी.
कुठून देऊ नको, आमचं तुम्ही अपलोड करणार ब्लॉग यो.
ए नाही, तेवढं कट करायचं.
हा ठीक आहे बेटा, वाट बघावले मित्राची एका येणार आहे.
चला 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 उठ.
बॅग आणलाय, आमच्या समोर नाटक दाखवायलाय.
चल बस बस.
गॅसवाल्यांचं बॅग आणलाय, HP गॅसवाल्यांचा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर आता इथे शिरोली पाट्यापाशी आलोय आम्ही आणि पाणी घ्यायला आहे. हा मला पण जरा ते पाणी हायवे आहे मागं NH 47 I guess मला तर वाटतं.
कंट्रोल.
मागचं चाक व्यवस्थित आहे ना तुझं?
काय तर काय तर आठवणी असत्यात, ते लक्षात ठेवत जा.
बाटली घ्या, बाटली घ्या, बाटली घ्या. काय करणार आहे? फोटो काढणार आहे इथं.
सेल्फी कडे जा.
चल रे, चल ये. अरे हे अगोदर किल्ल्यावर पाणी पोच. टोटल 7 विहिरी आहेत.
ते गाड्या लावायच्या.
चला चल रे, चल.
आणि उरले रे मग आम्ही.
सोड.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आता याल तो आणि पैसे आपले. ए भाई, पैसे दे त्याला, पैसे दे त्याचं.
मला चांगलं दिसत.
विषय असा असं झाला आहे की तर माहिती द्यासारखं कोण नाही आहे. आणि ते फलक जास्त आहेत, ती फलकं त्याच्यावर माहिती लिहिली असते सगळी. माहिती जी पण असते ती कुठं दिसून झालं, ते संवर्धन झालं नाही त्या किल्ल्यांचं पडायला ते सगळं. असं बोर्ड आहे, परत संरक्षण बोर्ड आहे फक्त. खरं इथं असं बोर्ड नाही की त्यावर लिहिलं असेल की त्या आता सज्जा होटी पण असे. मला वाटतंय लवकर होणार नाही हे किल्ला दाखवाय, तुम्हाला दाखवाय नाही मला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
इथं कुठं आहे तोफगोळा पडल्यात पूर्ण. ते तोफगोळा स्वच्छ करत आहेत.
काय ते?
तोफगोळा पडून
असं
गप रे गप बाबा.
मोठा घास पाहिजे.
हा.
अरे फोटो काढूपर्यंत आमची रे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
आता व्हिडिओ करायलास ना?
होय.
अगरे अगरे ए अगर पोरग्या आकर शेवटचा घास, चिवचा घास, चिवचा घास खा.
आगर आगर तोंडात घालतो तिथं.
आकर
Women.
नाही म्हणायचं नाही.
सगळं सपून.
आ आ आता आपण पाहू शकता तेरवाडचे भावी पहलवान आमच्यापाशी येत आहेत.
हा
त्यांना आपण धीरगाव देऊन देतो. सूरज मगदूम पहलवान आलेले आहेत. दोघान
आद्या आद्या तुला काही हिंमत आहे? आद्या तुला काही हिंमत आहे का? आद्या असं बोलत काही नाही बाबा, रस्त्यात फिरून दाखव मला.
हा चल,
बघ नाही ना, बघ चांगला विषय. हा
काय असं वाढवू नको जरा, हे सांगायचं.
काय तर असं काय तर
मला एवढं काय चांगलं बोलता येत नाही,
फक्त असं असं का जरा
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
काय बोलायचं खरं.
काय हिंमत आहे तेव्हा बघणार आहे मी.
ए इकडे बघ की, ह्यात बघ सर्जा,
चला ए
हा, बोल की बोल.
काय बोलूयात.
हा काय तुला माहिती
आज आम्ही इथं
इकडे बघ,
माहिती असेल तर बोल.
पन्हाळ्यावर आलो आहे आणि
पन्हाळगड आलेलो आहे.
जेवलोय आम्ही, जेवलोय आणि आता चाललोय तबक उद्यानला.
आता जात आहे पळवा
तबक उद्यानला चाललोय आणि विषय कसा झालाय की आता पाऊस चालू झालाय. रेनकोट बाहेर हाय, दोघांकडे रेनकोट आहे आपल्याकडे काय तर का नाही घालायला का थांबून झाली ती असली बाद आहे ती पोरं लय बाद आहे तो.
घालायचं ना
जेवला तर पहिले आणि कुठं जायचं पुढं?
साजूक तुपातला यो घडी गाडी पुढं गाडी तबक उद्या तबक उद्या पुढं आत काय होते आणि हेच तबक उद्यान हेच की असं करलंय.
पुढे बघा गाडी पुढे का, गाडी पुढे बघा. आणि अनेक पोरगी मागणी आली बघा एक तबक उद्यानला जाणार आहे आम्ही आता. पुढं काय विषय पुढं तबक उद्यानात आलंय.
युनेस्को मध्ये वारसा स्थळात
भाऊ भाऊ तापलाय तापलाय लय तापलाय. घ्या घ्या एक घ्या.
अरे ग्लास फुटलेला नाही पाहुण्या, ग्लास फुटलेला का नाही?
चला चला.
कुठं गंडी बघा सर्जे पाहुणे.
तबक उद्यान आहे.
हे मागच्या वेळी नव्हतं पाहुणे आपण आलतो त्यावेळी. ते नव्हतं. तू खोळायस काय काय
तर हा पन्हाळा किल्ल्याची प्रतिकृती आहे. असं सज्जा कोटीत होती. मला वाटलंय असलं काय नसणार तिथं, तर तरी केलं चांगली गोष्ट आहे.
कडाला जायचं.
पन्हाळा प्रतिकृती लिहिली इथं.
इकडे तुला मी मागच्या वेळी इथलं काय तर सांगितलेलं की बघा तुला बी आणि पिढीला बी सांगितलेलं सांग.
चार दरवाजा, अंधार बाव,
मला मी एवढं काय हुशार नाही.
किती लक्षात आहे बघा की सांग ते काय म्हणलेलं मी ते सांग. इकडे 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 आपण वाघ दरवाजा आहे
वाघ दरवाजा. आता आपण जिथं आहे इथं हा वाघ दरवाजा आहे.
हा हा
हा.
वाघ दरवाजा आणि वाघ दरवाजा आहे.
मी तुला मागच्या वेळी इथलं कुठलं कुठलं काय काय सांगितलं, आपण काय काय फिरून गेलो सांग.
तिथं दुताडी बुरुज होतं, तिकडं अंधार बाब म्हणून सांगितलं.
कुठं
रांडे तिथे आंघोळ करत नाही तरी पण किती स्वच्छ असतात बघ. आणि या रांडेला रोज आंघोळ घालतात तरी केस पांढरे झाल्यात.
हे बघा, हे प्राणी माकड आहे आणि आणि चाललेलं माकड आहे. ए माकड इकडे बघ, ए, बघितलं बघ.
काय काय माहित तुला रोज आंघोळ घालते की
बिना आंघोळीच किती छान दिसाले.
त्या माकडात ह्या माकडात काय फरक आहे सांगा. ते ते फक्त झाडावर बसले नाही रस्त्यात चालले बघ हे माकडी.
हो आपला रुबाब आहे आपला तेवढा.
चार काय चारही ह्या वस्तूचा वापर करते फक्त दोन काय
बस
तुला व्हायरल करणार आहे मी तुला.
आपण व्हायरल पहिला कसं व्हायरल झालंय.
व्हायरल चल कुत्रा बी विचारत नाही गल्लीतलं.
मग तोंड बघितलं तर पोरी फिदा होत्या, तुला काय माहिती आहे गोस
हो कस छक्का हो कसं
असं करायलास काय आद्या? व्हिडिओ अपलोड कर, नाटकी करायची नंतर. एवढं कट कर, एवढं कट कर,
काय घेतले बघ बाबा. त्या पोरी किती ते ना सगळी माझ्याकडे बघायची, सगळी सगळी माझ्याकडे बघायची.
हलक्यात चल
असं असलं.
गजब बेइज्जती है।
अरे खरोखर
जा की.
अरे खरोखर काही
हा मग खरोखर
मारा पाहिजे दोन.
आता बघ.
अरे होय की, तू इथं जा सांगतो तुला.
हा
हात मॉडेल रे. हलवाले बघ.
फोटो काढ आता.
अवा!
या स्थळावर बसलाय
हान हान हान.
उतर रे खाली.
इके या या इके या.
फोटो तिथं वर दाखवा. चल जरा. हे पोरगं मस्तीला आलंय. चल चल चल. कुठं
लाटाचं सांगा, लाटाचं सांगा. सुधरत नाही.
सुधारायचं. वर फोटो दाखवा आता. आता वर फोटो हे दाखव. तू धाडशी म्हणून मधला जा. अजून आता धाडकी आहे.
ए आता अजय असं बस रे, अजय असं बस, असं. हा ध्यानाला बस, ध्यानाला.
ध्यानाला ध्यानाला बस.
हा
हा इडवा, हा इडवा, उठा उठा.
चप्पल घालून ध्यानला पप्पा बसलेला आमचा.
बस बस बस, तुला बसूया.
हा हा
रांडेच्या आतलं दिसाय पाहिजे, मी नाही.
हा दिसते दिसते बस.
जा, अजून राहत जा, अजून जातो.
व्हिडिओ कर.
जा रे अजून.
ओम.
हा
ए काय काय.
ए, चल रे, चल. जय जिनेंद्र.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती. जय जिनेंद्र.
हा महाप्रसादाने आयोजन केलेलं आहे.
संध्याकाळी आमच्या घरला जेवायला सीझन भाकरी आणि झुणका भाकर आहे. आंब्याचं लोणचं,
आणि
आणि स्पेशल मेनू काय तर
तोतापुरी आंब्याचं लोणचं आहे. अरे आता घरला जाईल का फिरायचं कुठं?
करायचं
दो पडायला तिथं मस्त पैकी
एवढा सांगतो का वेगळ्या देशात आलो लांब हा.
ते शिवा देतं नुसतं.
पुढे पुढे जाऊया. पावभाजी तर.
मी तुला पहिलाच घरातला.
तर बघ झाली. ए काय आज आहे पण वातावरण बा पूर्ण धुका आहे.
आम्ही पोरं पोरं
दव असते एक मिनिट एक प्रकारे ते.
ए थांबा रे, गाडी मागे या, फोटो काढू एक राहा. ए म्हैशा पुढे घे, फोटो काढू आपण.
आणि अजून इथं जर आमच्या घरातनं फोन येतो तर पोरींना फोन ते नेत नसेल.
अरे त्या कॉलेजला आलं तरी त्या
ते आता इथं पन्हाळ्यावर नाहीत, कॉलेजमध्ये आहेत,
त्या कॉलेजमध्ये आहेत त्या त्यांना <laughs>
पन्हाळ्यावर नाहीत. ए करे फोटो काढा रे गाडी की
मारून टाका प्युअर प्युअर सगळं काढा.
जातो मी इथनं तर परत
धरा रे, धरा त्याला धरा. दोन्ही किल्ले आपल्याकडे आहेत, तिकडे जाते घेऊया.
किती पडणार
करा दाखवलं कसं. हा 1 2 3 दाखवा. हा हा कसं आहे इकडं, हो, कवा पीछे मुड पीछे मुड.
ए, रांडेच्या. ए, धर रे, धर. चालू कर.
हा या
ए, ए, परेड करायला रांडेच्या इकडे तिकडे. कॅमेरामॅन अँगल तू असलं रडलास त्याला विश्वा.
बंद कर. गप बाबा, रोज रडवतोय.
आणि त्याला बघून बघून पॉईंट आठवतात मला. आम्ही बसमध्ये कसला रडवतो तरी त्याला विश्वाला तो गप्पच बसणार.
ऐका ऐका. हा हा झालं.
हा चला पत्रा आले लोखंड आले.
चला
चला महेश. ए बास चला आता व्हिडिओ केला पत्रा लोखंड गोळा करत जा.
माझ्या एकटाच रे. तुम्ही दाखवा, मी एकटा तोंड बाजूला तोंड बाजूला पोच झाली तिथं.
व्हिडिओ काय करायला लागेल? कासपठारावरून दगड इथं तोपाचा तिथं दगड लागला.
कुठं?
तिथनं दिसतंय, ये दाखवतो ये.
किती वय?
हा, तिथनं कासपठार तिथं लांब आहे.
हा.
वाऱ्याची जी दिशा साधून आहे सचिन तिथं दगड मारला, तो दगड येऊन इथं पडलेला.
हा, पाऊस आलाय.
इथं खाली कुठं राहत ते तिथं झाडाला तर इथे कुठं.
एवढा पाऊस आलाय मोठा, वाटलं नव्हतं एवढा पाऊस येईल असं.
हा पण आला काय?
आला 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 आला.
कोण आलाय फोन. आणि आता यांना व्हिडिओ घाण करायची सवय यांना.
अरे कसं दिसलं आम्ही, कॅमेरा बाद झाला, दगड घाला.
हा, झाला स्वच्छ. हा. पूर्ण पहिल्यांदा ट्रेकिंग असलं गेला दांडगी ट्रेक हाऊस होती, आले आता भिजले पूर्ण.
बॅग मध्ये घालतो मोबाईल. बॅगच भिजाली आणि ट्रॅकिंग ट्रॅकिंग ट्रॅकिंग.
आता भावानं पाऊस पडाला, आता पाऊस दाखव भावा जरा. पाऊस एवढा पाऊस पडला की नाही, सगळे भिजले, मोबाईल पूर्ण भिजला आता काय. त्यामुळे का नाही आता आता जरा हे बस, आता व्हिडिओ बस करूया, बंद करूया बस.
मोबाईल तोडणार आहे आता तो, तोडणार आहे.
भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.